दोन हजार पंधरामध्ये मी पुण्यात पत्रकार होतो. एके दिवशी संपादकांनी मला एक विचित्र बातमी दिली. शहरापासून तीस किलोमीटर अंतरावर श्री सदन नावाचं एक जुनं अनाथालय होतं. पंधरा वर्षांपूर्वी बंद झालं होतं, पण आजही तिथं रात्री कुणीतरी फिरतं, गाणी म्हणतं आणि खिडकीतून बघतं. गावकरी सांगतात, आत गेलं की सकाळपर्यंत बाहेर येणं शक्य नसतं. मी ठरवलं, या अफवेचं सत्य शोधायचं. मी टॉर्च घेऊन आत शिरलो आणि अचानक थंडगार हवा अंगावर आली. भिंतीवर मुलांची जुनी चित्र होती, काही फिकट, काही फाटलेली. पण एक चित्र मात्र नवीनसारखं दिसत होतं. ते एका मुलीचं होतं. चेहऱ्यावर हसू, पण डोळ्यात अस्वस्थ करणारी पोकळी. मी पुढे सरकलो. अचानक पाठीमागून एक हलका आवाज आला.
सर, माझ्यासोबत खेळाल?
मी झटकन वळलो. कोणीच नव्हतं. पण मी परत चित्राकडे पाहिलं आणि थबकलो. मुलीचं हसू नाहीसं झालेलं होतं आणि तिच्या डोळ्यातून रक्तांसारखं काहीतरी वाहत होतं. मी तो फोटो त्या क्षणी टाकून दिला आणि आता वरच्या मजल्यावर गेलो. कॉरिडॉर लांब होता आणि शेवटी एक खोली होती, अर्धवट उघडी. आत पाऊल टाकलं आणि जमिनीवर एक जुनं लाकडी खेळणं दिसलं. फिरकीसारखं काहीतरी होतं. मी ते उचलताच दार आपोआप बंद झालं. थोड्या क्षणात मागून पावलांचा आवाज ऐकू आला. मी हळूच वळलो आणि सावलीतून तीच मुलगी बाहेर आली. पांढरा फ्रॉक, विस्कटलेले केस, काळे डोळे आणि दोन्ही हात पुढे.
ही माझी फिरकी आहे, परत दे.
नाहीतर.
मी घाबरतच ती फिरकी तिच्या हातात ठेवली आणि दाराकडे धावलो. पण खोलीतून बाहेर आलो आणि कॉरिडॉर गायब. माझ्यासमोर पुन्हा तीच खोली आणि आत ती मुलगी उभी. ती माझ्याकडे बघून म्हणाली,
सगळे गेले, फक्त मीच राहिले. माझ्यासोबत राहशील?
तिचा आवाज एखाद्या लहान मुलीचा नव्हता, तो प्रौढ बाईसारखा जड आणि गंभीर होता. अचानक दरवाजा आपोआप उघडला आणि मी हॉलमध्ये आलो. तिथं भिंतीवर एक मोठी फोटो फ्रेम होती. त्यात दहा बारा मुलं आणि मध्ये तीच मुलगी. फोटोखाली तारीख होती दोन हजार पाच, श्री सदन अनाथालय हत्याकांड. तेव्हा मला गावकऱ्यांनी सांगितलेली एक गोष्ट आठवली. एका रात्री अज्ञात माणसाने अनाथालयात घुसून मुलांना ठार मारलं. फक्त रुचा नावाची मुलगी वाचली, पण ती दुसऱ्या दिवशी मृतावस्थेत सापडली. हातात तिची फिरकी घट्ट पकडलेली होती. मी मागे वळलो, ती रुचा माझ्यासमोर होती. तिच्या चेहऱ्यावर हसू परत आलं होतं, पण डोळ्यात राग होता.
तू माझं खेळणं घेतलंस, आता तू इथून जाऊ शकत नाहीस.
मी मागे वळलो आणि पूर्ण जोर लावून दार उघडलं आणि पावसात पळत सुटलो. बाहेर पळता पळता एक हलकासा आवाज माझ्या कानावर आला. मला दिसणं म्हणजे पुन्हा मला भेटणं निश्चित.
मला दिसणं म्हणजे पुन्हा मला भेटणं निश्चित.
त्या दिवसानंतर मी त्या ठिकाणी गेलोच नाही. पण कधी कधी रात्री माझ्या खिडकीबाहेर कोणीतरी हलक्या आवाजात विचारतं,
सर, माझ्यासोबत खेळाल?
तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, ही होती आजची bhaykatha. पुन्हा भेटू पुढच्या नवीन भयकथेमध्ये.